अनेक सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी आपल्याला घ्यायच्या आहेत. हे काही इथं कोणी नेता नाही, इथं सर्वसामान्य म्हणूनच आलेले आहेत आणि आपण त्यासाठी बाईट घेऊन अनेक नागरिकांच्या बाईट घेणार आहोत. आता जे आंदोलन चालू आहे या आंदोलनामध्ये तुम्ही का सहभागी झालात, तुम्हाला काय वाटतं?
आपण पहिल्यांदा मी आपला आभार मानतो. हे आंदोलन आमचे नीतीश उपाध्याय आणि आपणाला करावं लागते सर्वांना. त्याचं कारण आपण जर सहज नजर टाकली तर रस्त्याने सगळे लोक कबड्डी कबड्डी खेळत जावं लागतंय. रस्ता हा राहिलेलाच नाही. रस्त्याच्या मधोमध लहान मोठे, आपण जर नगर रोड पासून आपण जर इकडे पालवण चौकापर्यंत पाहिलं, कमीत कमी पाचशे खड्डे येतं, मोठे खड्डे कमीत कमी पन्नास आहेत. याच्यामध्ये आणून पालकमंत्र्याला, कलेक्टरला, नीता अंधारेला पालथं घातलं पाहिजे ना लोकांनी, पालथं. मी या मताचा आहे. हे जे कचऱ्याचे ढीग पडलेले आहेत ना, हे कचऱ्याचे ढीग उचलायचे कलेक्टर ऑफिसमध्ये आणि नीता अंधारेच्या कॅबिनमध्ये नेऊन टाकायचे. कसे करणार नाहीत? आपली जनता थंड आहे, आपला भारतीय माणूस हा अजगर आहे, म्हणून हे परिणाम आहेत. आपण घरपट्टी द्यावा, मी या मताचा आहे. स्वच्छतेसाठी गेल्या वर्षी यांनी आपल्याकडनं दोनशे सदुसष्ट रुपये प्रत्येक नागरिकाकडनं घेतलेत. माझ्याकडे पावती आता दोनशे सदुसष्ट रुपये. यांना सदुसष्ट पैसे सुद्धा द्यायला नाही पाहिजेत, कारण कचराच जर उचलत नाहीत. पाणी दोन महिन्यात आपल्याला तीनदा येतोय, तर पाणीपट्टी दीड हजार रुपये कशासाठी द्यायची? पाणीपट्टी यांना फक्त पाचशेच रुपये द्यावी. हे जर नागरिकांनी पाऊल उचललं, याला अतिरेकी पाऊल म्हणायचं मान्य, परंतु हे जर आपण अगोदर कलेक्टरला नोटिफाय केलं, आपण नीता नोटिफाय केलं मुख्याधिकाऱ्याला, आपण पालकमंत्र्याला हे नोटिफाय केलं, आपण अगदी राष्ट्रपतीपर्यंत हे निवेदन दिले, तर त्यांना काहीतरी जाग येईल. या रस्त्याला गेले पस्तीस वर्ष आम्ही राहतोय, हीच सातत्याने अवस्था आहे, सातत्याने. या रस्त्याला मी प्राचार्य राहिलेलो आहे. सात शाळा आहेत, सात सात शाळा आहेत. सात शाळांच्या हेडमास्टरला, शिक्षकांना, विद्यार्थ्यांच्या पालकांना दिसत नाही. रस्त्याच्या कडेकडेला लोक जात आहेत, कितीतरी वेळ स्लिप होत आहेत, पडतायत. फक्त या बाजूला रिक्षा येतोय, फोर व्हीलर कोणी येत नाही. जे कोणी मोठे मोठे लोक राहत आहेत, मोठे इन the sense जे अब्जाधीश झालेले आहेत, करोडपती झालेले आहेत, भ्रष्ट मार्गाने पैसा कमवून, या भडव्यांकडे पन्नास पन्नास लाखाच्या कोटी कोटीच्या गाड्या आहेत, यांच्या पोटातलं पाणी हलतं का? नाहीये. हा संताप या लोकांना आलेला आहे. हा इतका काळ जावा लागलाय. ठीक आहे, देरशी आहे, दुरुस्त आहे. आता यापुढचं आमचं आंदोलन राहील. सातही शाळा, मी स्वतः मराठवाडा शिक्षक संघाचा मार्गदर्शक आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्याचा मार्गदर्शक आहे, बीड शहर बचावचा मार्गदर्शक आहे, class one to class four पर्यंत या रिटायर्ड लोकांचा संघटनेचा मार्गदर्शक आहे. यापुढचं आंदोलन या सगळ्या शाळा घेऊन आम्ही नगरपालिका आणि कलेक्टर ऑफिसवर जाणार आहोत.
डीजी तांदळे सरांनी आता त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आपण पाहू शकता की आज रस्त्यासाठी एवढा रस्त्यावर येऊन संताप व्यक्त होत आहे. तर शासन आणि प्रशासन, फक्त शासनच नाही तर प्रशासन सुद्धा याला जिम्मेदार आहे. तर यांनी प्रशासन आणि शासनाने जिम्मेदारी घ्यावी, नगर परिषदेने रस्त्याच्या कचऱ्याची जिम्मेदारी घ्यावी, असं त्यांच्या बोलण्यातून या ठिकाणी आपल्याला लक्षात येत आहे.
प्रशासन.
आणि मग जातंय कुठं नेमकं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता प्रशासन काय करतंय हे प्रशासन काय करतंय, आमच्या या मागणीकडे दुर्लक्ष करतंय का तात्काळ रस्त्याची मंजुरी देतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आता आता जे होईल ते होईल. आता शेवटची स्टेज, आता आम्ही ह्या खड्ड्यात बसलोत. प्रशासनाने आता याची दखल घ्यावी, नाहीतर आम्ही इथं बसणारच आहेत कायम.
तर निश्चितच सगळ्यांच्या जे काही आपण आता बाईट्स पाहिल्या त्याच्यातून एक लक्षामध्ये येत आहे की अजितदादा या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि बारामती पॅटर्न अजितदादांनी तर राबावा अशी सगळ्यांची अपेक्षा आहे.